अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शुक्रवारी जे जिवतीचं व्रत केलं जातं श्रावण महिन्यामध्ये, त्या जिवतीच्या व्रताची कहाणी काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं एका सुविणीला बोलावून आणलं आणि तिला म्हणाली की अगं अगं सुविणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुविणीनं ही गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावामध्ये एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भा राहिली होती. तेव्हा ती सुविणी तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुख दुखू लागेल तेव्हा तू मला कळव, मी तुझं बाळंतपण जे आहे ते फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरामध्ये अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे, तिला नुकताच दुसरा महिना लागलेला आहे, लक्षणं सर्व मुलाची दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरातून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी, मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला खूप मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले तसे तसे त्याप्रमाणे डोहाळ्यांचं डंब उभं केलं. पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं जाऊ लागलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारीसुद्धा या ठिकाणी केली गेली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईण्याला बोलावणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सुईणीने सांगितलं. धावत धावत ती राणीकडे आली आणि पोट दुखण्याचं ढोंग करायला तिने राणीला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या ती घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर तू भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली. तिला झा चांगला सुंदर असा मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला. मग बाईचे डोळे सोडले गेले आणि ती त्या बाईला म्हणाली की तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये खूप दुःखी झाली. सुईण जी आहे ती निघून राजवाड्यामध्ये गेली. राणीसाहेब बाळंतपण झाल्याची बातमी सगळीकडे पसरली. मुलाचं कोडकौतुक व्हायला लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसून, हिरव्या बांगड्या नेसून हे जे काय ते हे सगळं वर्ज्य केलं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदूळाचं धूळ ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे ब्राह्मण बाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जीवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य, तांदूळाचं धूळ वलांडणं बंद केलं. त्याप्रमाणे ती ब्राह्मण बाई जी आहे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणामध्ये राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिच्यावरती गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावरती पडला. वासराची वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला काय माहीत. तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला काय भील. हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी मागितली. काशीस जाऊ लागला आणि जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे तो उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारामध्ये निजलेला होता. सटवी रा-, रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे या ठिकाणी? त्यावेळेस जीवती उत्तर दिले की, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे, मी काही त्याला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती गोष्ट मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा तिथून चालता झाला. इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीमध्ये गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात त्यांनी वर केले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणांना विचारलं. त्यावेळेस ते म्हणाले की घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना तू जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण जे आहे ते तुला समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला, मोठ्या थाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावामध्ये ताकीद दिली गेली की घरी कोणीही चूल पेटवायची नाहीये, सगळ्यांनी जेवायला यायचं आहे. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला आज जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तरच मी जेवायला येईन. आणि ते राजाने कबूल केलं. जिथं तांदूळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या तिने भरलेल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून ती गेली नाही. दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं ती म्हणायची. पुढे जेवणासाठी पानं वाढली गेली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीमध्ये बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला आणि त्यावेळेस काय झालं की ईश्वरी चमत्कार घडला. बाईला प्रेम सुटून पाना फुटला. तिच्या स्तनामधून दुधाच्या धारा फुटल्या. ह्या त्याच्या तोंडामध्ये उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या तो उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली आणि तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय ते मला सांग. त्यावेळेस तिने सांगितलं की ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई. असं सांगून सर्व हकीकत तिने त्या राजाला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आई बापास राजवाड्याजवळच एक मोठा वाडा बांधून देऊन त्यांचासुद्धा आपला राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली ब्राह्मणीला, तशी तुम्हाला आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जीवतीची कहाणी जितका मला अवगत झाली तितकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकसुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.